समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदांकरिता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरिता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरिता पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी प्रक्रिया पार पडली. दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे पोलीस शिपाई पदाकरिता सातशे सेहेचाळीस उमेदवार मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आले होते. त्यापैकी चारशे शहात्तर उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले. त्यापैकी चारशे एकोणचाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर त्यांनी मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. तसेच पोलीस शिपाई चालक पदाकरिता सदुसष्ट उमेदवार मैदानी चाचणीकरता बोलावण्यात आले होते. त्यापैकी बेचाळीस उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले. त्यापैकी अडतीस उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर त्यांनी मैदानी चाचणी पूर्ण केली आहे. पोलीस भरतीकरता सांगलीत आलेल्या परंतु राहण्याची सोय नसलेल्या उमेदवारांकरिता सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक सांगली कार्यालयाचे शेजारील पोलीस कॅन्टीनच्या पाठीमागे बॅरेकमध्ये राहण्याची सोय करण्यात आली आहे. सांगली जिल्हा पोलीस भरती प्रक्रिया ही माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर सांगली यांचे मार्गदर्शनाखाली सांगली जिल्हा पोलीस दलातील पाच पोलीस उपअधीक्षक, अकरा पोलीस निरीक्षक, अठ्ठावीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, तीनशे एकाहत्तर पोलीस अंमलदार बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आले आहेत. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सीसीटीव्हीमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जात असल्याने उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.